आणि आता शेअर मार्केट संदर्भात एक मोठी बातमी. शेअर बाजारात आज ब्लॅक फ्रायडे पाहायला मिळाला. सेन्सेक्स जवळपास 900 अंकांनी तर निफ्टी 275 अंकांनी कोसळलाय. सेन्सेक्स 74,000च्या खाली तर निफ्टी जवळपास 22,200च्या जवळ पोहोचलाय. मार्च महिन्याची सिरीज सुरू होताना बाजारात मोठी विक्री पाहायला मिळाली. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात बाजार कोसळलाय. सलग 5 महिने कोसळण्याची ही 31 वर्षातली पहिलीच वेळ आहे आणि त्यात मार्च महिन्याची सुरुवात सुद्धा मोठ्या प्रमाणात घसरून झालेली आहे. आताची मोठी बातमी आपण पाहतोय. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी निनाद जारे आहेत. निनाद, आज शेअर बाजारात ब्लॅक फ्रायडे पाहायला मिळालाय, नेमकं कारण काय आहे शेअर मार्केट कोसळण्याचं?
याचं सगळ्यात महत्वाचं कारण काल रात्री अमेरिकन बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात IT जे सेवन मॅग्निफिसंट सेवन नावाने जे प्रसिद्ध आहेत असे जे IT कंपन्यांचे शेअर्स आहेत ते अमेरिकन बाजारामध्ये पडलेले आहेत. त्यात प्रामुख्याने एनव्हिडियाच्या शेअरमध्ये मोठ्या प्रमाणात विक्री बघायला मिळाली. आता याचा सगळ्याचा परिणाम म्हणून भारतीय शेअर बाजारातले जे प्रमुख IT stocks आहेत म्हणजे TCS असेल, इन्फोसिस असेल किंवा पर्सिस्टंट सारखी मिड कॅप कंपनी असेल, या सगळ्या ज्या IT shares जे आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात विक्री आपल्याला बघायला मिळते. IT index जो आहे साधारण 4% आज घसरलेला आहे. त्याचा सगळ्याचा एकूणात परिणाम आपण दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ऑटो शेअर्स म्हणजे M&M असेल किंवा महिंद्रा अँड महिंद्रा असेल किंवा टाटा मोटर्स असेल, हे सगळे जे इंडेक्समध्ये म्हणजे निफ्टी आणि सेन्सेक्स या दोन्ही निर्देशांकांमध्ये ज्यांचं वजन खूप जास्त आहे असे शेअर्स आज घसरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याच्यामुळे एकूण इंडेक्सवरती खूप मोठा परिणाम झाला. सेन्सेक्स साधारण 1000 पॉईंट आता तासभराचा वेळ होत आलेली आहे. 9:15ला बाजार सुरू होतो, आता 10:15 होत आलेत आणि एका तासात साधारण 1000 अंकांनी सेन्सेक्स घसरलाय. त्याचा परिणाम असा आहे की जवळपास गुंतवणूकदारांच्या एका तासाभरात जवळपास 6 लाख कोटी रुपये त्याचा चुराडा झालेला आहे. गेले 5 महिने आपण सलग बघतोय, सप्टेंबरच्या नंतर सप्टेंबरमध्ये सेन्सेक्स आणि निफ्टीने नवे उच्चांक नोंदवले, त्यानंतर सातत्याने बाजार घसरतोय, दर महिन्यात बाजार घसरतोय. कालच फेब्रुवारीची सिरीज जी आहे ती संपली आणि आजपासून मार्चची सिरीज सुरू होते आणि त्या सिरीजच्या सुरुवातीलाच आपल्याला आज घसरण बघायला मिळते. याचं प्रमुख कारण जागतिक बाजारातली घसरण हे असलं तरी एकूणात आपला बाजार जो आहे तो गेले अनेक वर्ष म्हणजे कोरोना नंतरच्या काळामध्ये जागतिक बाजाराला आउट परफॉर्म करत होता. तो ट्रेंड जो आहे तो गेल्या 5 महिन्यात आपण गमावलेला आहे आणि बेरिश मार्केट सध्या आपल्याला बघायला मिळते. निफ्टी साधारण कालच्या आकडेवारीनुसार साधारण गेल्या 5 महिन्यात 10% घसरलेला आहे आणि त्यात आज पुन्हा एकदा 2-3 टक्क्याची भर पडताना दिसते. 273 अंक 75 अंकांनी आज निफ्टी घसरलाय. त्यामुळे 2-3 अंक 1-2 टक्क्याची भर अजून त्यात पडली आहे. म्हणजे 11% निफ्टी साधारण वरच्या पातळीवर म्हणजे 26,200च्या पातळीवरून निफ्टी आता 22,200च्या पातळीवर आली. जवळपास 4,000 अंकांची घसरण आपण जर 5-6 महिन्यात आपण पाहिलेली आहे. त्याच्यामुळे <clears throat> विविध ज्या कंपन्या आहेत त्यांचे टेक्निकल लेवल्स ज्या असतात त्या दररोज तुटताना आपल्याला बघायला मोठ्या व्हॉल्यूम सकट तुटताना दिसतात. त्यामुळे बाजारात घसरण जी आहे ती आणखी ॲग्रवेट होते, म्हणजे लोक आणखीन विक्री करतात. जर बाजार पडत असेल आणि त्याच्यात जर थोडीही सुधारणा होत नसेल तर लोक आणखीन विक्री करतात, जो नफा आहे तो खिशात घेण्याचा प्रयत्न करतात. त्याचा एकूणच परिणाम आपल्याला विशियस सर्कल प्रमाणे आपल्याला बाजार पडताना आपल्याला दिसतोय. सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही पडताना दिसतात.
नक्कीच, त्यामुळे फ्रायडे हा आजचा ब्लॅक फ्रायडे ठरलाय शेअर मार्केटसाठी. धन्यवाद निनाद, आपण या दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.